आचारी स्टाईल टिफिनसाठी झटपट होणारी चवळीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी माहिती आहे का तुम्हाला? नसेल माहीत तर आपण ही रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, Sushmita recipes and vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही चवळीची भाजी बनवली तर टिफिनमध्ये देऊ शकता आणि जे चवळी खाणार नाहीत, खात नसतील त्यांनासुद्धा ही चवळीची भाजी आवडेल, अगदी मनापासून खातील अशी चविष्ट ही भाजी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे, बाकी टोमॅटो, आलं, लसूण हे भाजलेलं नाही आहे. तर आता आपण हे मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. प्रमाण कसं आहे तर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक 6-7 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. यामध्ये 1 चमचा धणे आणि 1 चमचा जिरे पूड घालून घ्यायचे आहे. धणे जिरे भाजून यामध्ये घातले तरी चालू शकतं आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीनं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. गॅसवर कुकर तापवायला ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक 3-4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायचे. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण जो वाटलेला मसाला आहे तो मसाला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. गॅस बारीक ठेवून आपण हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला हे आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. परत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे मसाले जे आहेत हे मसाले जो आपण मसाला वाटलेला आहे त्या मसाल्यामध्ये ते चांगला मिक्स झाला पाहिजे. आता हे चांगलं परतून घेऊयात. बारीक गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मसाला परतला आहे. आता त्यामध्ये चवळी आहे, ती चवळी घालून घ्यायची आहे. ही माझ्याकडे बारीक चवळी आहे, हे मी आदल्या दिवशी रात्री भिजवून ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ह्याची भाजी बनवली. टिफिनसाठी भाजी बनवायची होती म्हणून मी आदल्या दिवशी रात्रीच चवळी भिजवून ठेवली होती. आता ही चवळी चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. साधारणपणे मी त्यामध्ये पाणी घातले, जेवढं आपल्याला भाजीला पाहिजे तेवढं मी त्यामध्ये घातले आहे आणि 3 मिरच्या मध्ये चीर पाडून त्या घातलेल्या आहेत आणि परत अर्धा टोमॅटो मी चिरून त्यामध्ये कच्चाच असा घातलेला आहे आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे.
जो टोमॅटो आणि मिरची आहे ही जे आपण वरनं घातल्यानंतर त्याचा एक स्वाद खूप छान येतो. तर अशा पद्धतीनं मी घातले आणि आता मीठ घालते आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो ह्या भाजीला गरम पाणीच घाला, कडकडीत तापलेलं गरम पाणी घाला. आता हे बघा मस्त उकळी आली. आता मी कुकरचं झाकण लावते आणि साधारणपणे मोठ्या गॅसवर 4 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. मोठी चवळी असेल तर ती लगेच शिजते, पण छोटी चवळी असेल तर ती शिजायला जरा वेळ लागतो, म्हणून मी आदल्या दिवशी भिजवून ठेवलेली होती. तर अशा पद्धतीनं ही भाजी तयार झालेली आहे. बघा मी टिफिनसाठी बनवली होती, तर अशा पद्धतीनं तयार आहे आचारी स्टाईल चवळीची भाजी. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिन हा आपल्याला वेळेमध्येच पूर्ण करायचा असतो, तर ह्या वेळेमध्ये ही भाजी होऊन जाते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.